हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज पुन्हा एकदा आपण शॉपिंगसाठी निघालो आहोत, पण आज आपण जाणार आहोत जवळपास आपल्या, तर आपण देसाई नाक्यावरती जाणार आहोत, कारण तिकडे आपल्याला खूप साऱ्या साड्या बघायच्या आहेत. तर चला मग तिकडे गेल्यानंतर भेटूया आपण, कशा काय साड्या आहेत ते बघूया. आले आले इकडे बघा, एकटीने तीन वडापाव खायला घेतलाय.
हो, मला एकटीला तीन वडापाव.
तेच बोललो मी बरं. हो.
भाऊजी.
तिकडून तिकडे गाडी शोधते.
तुम्ही जे मोर दाखवले ना, बॉर्डर मोर, परवा ऑर्डर दिले. मोठे असं मोठे काठ, तोता पॅरोट. त्याच्यात तुम्ही डिझाईन थोडी थोडी अशी चेंज असते.
ती वरची कुठली?
छान.
नाही, ती तुम्ही हातात हातात. सेला पण आहे.
सेल आहे ना.
खूप सारं बघितलं पण पसंतच नाही.
ब्लाऊज वगैरे आहे ना, प्रॉपर छान आहे.
माझी होती तशी अशी वाटतं मला, म्हणजे त्या पॅटर्नमध्ये.
बाबा, गरम
लावायला अय, एसी लावायला लाव ना इथे. गणेश, एसी लावा. असं बसा. व्हिडिओ वगैरे काढायचं.
ब्लाऊज कसं आहे?
रेड कलरचा असेल कोणता?
सेम लागतील.
एक साईड.
हा. असं
आणि आम्ही चार घेतले, अजून पण आहेत आमचे, ते पण घेतले. तर कमी केले तर. तुम्ही असं काय पकडता मोबाईल आडवा तर?
कपडा मस्त आहे.
सगळ्यांचा कपडा तसाच.
तसंच आहे, तसंच.
सगळं आखडलेलंच कपडा आहे.
हा ब्लाऊज येईल.
ब्लाऊज असं खोलून दाखव ना जरा दादा.
अजून रिच दिसेल. वन साईड छान दिसेल.
ते 10% फक्त आयडिया आहे तुम्हाला.
म्हणजे वेगळं कॉम्बिनेशन हो थोडं वेगळं हटके.
बाकीचे 20% म्हणजे ज्वेलरीत गेला, मेकअप मध्ये गेला.
ब्लाऊज
फक्त 80 टक्क्यात आपण गणित लावतो. 20% तुमचा मेकअप आणि ज्वेलरी.
बघू शकता तुम्ही, मस्तपैकी मोराची डिझाईन मध्ये, मोती कलर मध्ये आणि ब्लॅक कलर मध्ये साडी. लवकर लवकर या. कुठलं टेक्सटाईल?
श्रीराम.
श्रीराम टेक्सटाईलला भेट द्या.
बघू इकडं ब्लाऊज बघू.
6, 7, 8.
म्हणजे ते 6,000 पासून सुरुवात आहे, 8,000.
कलर आहेत काय?
त्याच्यात कलर आहेत का?
आणि
फिरोजी क्लास वन कलर, पूर्ण प्लेन. एका दुसरी टाचून किंवा नेसून बघा. आमचा आग्रह घ्या म्हणून नसतो, आमचा आग्रह बघा म्हणून असतो. अगोदर बघा, त्याच्यानंतर मग ठरवा.
दाखवून दाखव ना बेटा.
ना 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 ना.
थांब थांब जरा. नाचून दाखव ना.
बाबा बाबा, तुझं ऐकलं त्यांनी. अरे बाबा. सुट्ट्यांना ठोकांना यायला का या केला तरी पण भारी वाटतं.
पदर लावायचा.
पदर लावून सुट्ट्या लावून काही फायदा नाही आपला.
नाही, ह्यांचं डायरेक्ट इथे मिऱ्या पडतील ना ह्याच्यात.
बरोबर.
हा ना, याचं सिम्पल मध्ये साडी बघली ना, ह्याच्यावर कुठली ज्वेलरी होती.
ब्लाऊज फुल होतं बसेल का?
हां, फुल येणार पूर्ण. 1 मीटरचा ब्लाऊज येतो याला जवळपास.
ब्लाऊज बसेल का?
मोठा येतो साईज ब्लाऊज पूर्ण.
तर फ्रेंड्स, साड्यांच्या इथून आम्ही निघालेलो आहोत. साड्या आम्हाला पसंत नाही पडल्या, पण आता आम्हाला एक जस्ट कॉल आलेला आहे मामांचा. एका शूटसाठी नाही बोलता येणार, पण आम्ही रेकॉर्डिंगसाठी चाललेलो आहोत. तर रेकॉर्डिंग काय आहे, कसलं आहे, ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर आता चला बघूया आपण कुठून चाललेलो आहे. आता आपण आहे गावदेवीच्या रस्त्यावरून चाललेलो आहोत.
In 200 meters, turn left onto Idgah Road, Kalyan Bypass. Continue on Bhiwandi, Murbad Road for 6 kilometers.
अर्धा तास झाला इथं आम्हाला उभी ठेवले.
अरे अर्धाच काय, 2 तासापासून ते रेकॉर्डिंग साठी तुला स्टुडिओला बोलवतोय ना, मामाचा फोन उचलायला काय प्रॉब्लेम आहे तुला मला माहिती नाही. स्टुडिओचे फोन उचलते.
काय तुम्ही फोन कशावरती करता?
अरे कशावरती करू दे, याच्यावरती व्हॉइस.
तो व्हॉट्सअप नंबर वेगळा आहे, कॉलिंग नंबर वेगळा आहे.
अरे पण मॅसेज तर आले ना व्हॉट्सअपला. मामाला ते कॉल तर कर कमीत कमी. आता.
वाटते.
तर इकडे आज भेटलेत आपल्याला, बरेच ना.
हाय, एकदम मजेत.
आणि दया दादा ना.
हा.
आणि तर आपण बघूया इकडे दया दादाचा स्टुडिओ. दादा, तुमचा स्टुडिओ का?
हो, आपला स्टुडिओ.
अच्छा, खूप छान आहे स्टुडिओ. आपण बघूया पूर्ण. पहिला आधी आपलं काम करून घेऊया. बॅटरी लो झाली. बंद करा. तर आपली 5 मिनिटाची रेकॉर्डिंग होती ती झालेली आहे. 1 तासाचा रस्ता आणि 5 मिनिटाची शूट. तर दादा चला आम्ही निघू का मग?
चालेल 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 चालेल.
तर तुमच्या स्टुडिओ बद्दल सांगा आपल्याला.
होण्यासाठी प्रयत्न आपत्कालीन.
जेवण वगैरे करून निघताय?
नाही नको, आम्ही करून उशीर झाला म्हणून आम्ही इकडे आलोय. तर चला जेवण करून घेऊया फटाफट.
या जेवायला. खूप दमलो, आता जेवण करतो आणि मग घरी जातो. अशा प्रकारे आता आम्ही घरी आलेलो आहोत. आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि पुढे आपण असेच कंटिन्यू ब्लॉग बघत राहू. पण आता खूप उशीर झालेला आहे, तर मी ब्लॉगला इथेच एंड करते. तर bye, good night, take care.